किती लांब पाणी असं केलं सर पाणी सगळं एक कसं गेलं घेऊ का एवढं असं सांगितलं ना मला हाय हो सर घेऊ का हा येणार <laughs> रे <laughs> पुणेकड किती लांब पाणी असं गेलं सर पाणी सगळं एक कसं गेलं घेऊ का एवढा असं सांगितलं मला हाय हो सर घेऊ का हा महाराष्ट्रातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा